खेर्डा महादेव येथे एकदिवसीय कीर्तन महोत्सव संपन्न. संतश्रेष्ठ जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज गुरु अनुग्रह दिनानिमित्त श्री हरिभक्त पारायण त्रिंबक महाराज आमले यांच्या वतीने प्रतिवर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जात असते. यावर्षी काही अपरिहार्य कारणास्तव हा कार्यक्रम एकदिवसीय कीर्तन महोत्सवाने साजरा करण्यात आला. त्यानिमित्त प्रथम श्री त्रिंबक महाराज आमले यांच्या हस्ते जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला आरंभ करण्यात आला. नंतर श्री हरिभक्त पारायण अक्षय महाराज पवार यांचे काल्याचे कीर्तन झाले. त्यानंतर दहीहंडी त्रिंबक महाराजांच्या शुभ हस्ते महाआरती करण्यात आली. महाआरतीनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमासाठी श्री हरिभक्त पारायण अंगद महाराज आसनगावकर अण्णा, संदीपान महाराज तौर गुरुजी, बद्रीनाथ महाराज तौर व इतर भजनी मंडळाचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमासाठी मृदंगाची साथ संगीत मृदंग भीष्माचार्य श्री हरिभक्त पारायण सुरेश महाराज पाथरीकर यांनी केले. सर्व वारकरी मंडळीचे व गुणीजन मंडळीचे त्रिंबक महाराज आमले यांच्या वतीने दीपक आमले यांनी आभार व्यक्त केले. श्री भास्करराव आमले यांनी पाकगृहात विशेष मोलाचे सहकार्य केले, अशी माहिती श्री गणेशराव लांडगे यांनी दिली. प्रतिनिधी अहमद अन्सारी, पाथरी, परभणी.
नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता.